रविवारचा दिवस होता. चार जिगरे मित्र खेळण्यासाठी घराबाहेर पडले. घराबाहेर आल्यानंतर खेळता खेळता त्यांना पोहण्याचा मोह आवरला नाही आणि त्यातील एक मुलगा म्हणाला, माझी आई माझी घरी वाट पाहत आहे, मी माझ्या आईला सांगून आलेलो नाही, आणि तो घरी परतला. मात्र त्यातील तीन साई नावाची मुलं हे बांधकाम कामाच्या बाजूला खोदलेल्या खड्ड्यामध्ये पाणी होतं, त्या पाण्यामध्ये पोहण्यासाठी उतरले आणि त्यामध्ये गाळ असल्यामुळं तीनही मुलं त्यात रुतले आणि त्या तीनही मुलांचा दुर्दैवी मृत्यू झाला. ही घटना नाशिकच्या बीडी कामगार नगर परिसरामध्ये घडलेली आहे. साई हिलालाल जाधव, साई केदारनाथ उगले आणि साई गोरख गरड अशी मृत झालेल्या तीन मुलांची नावे आहेत. तिघांचंही वय वर्ष 13 ते 14 असं आहे. नाशिकमधल्या बीडी कामगार नगर परिसरातील ही दुर्दैवी घटना आहे. या घटनेनं संपूर्ण परिसरामध्ये हळहळ व्यक्त केली जात आहे. ही घटना नेमकी कशी घडली, या घटनेची माहिती कशी कळली, घटनेनंतर परिस्थिती काय आहे, घटनेचं खरं कारण काय आहे, हा सगळा आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अगदी थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. आपल्या सर्व प्रेक्षकांचं न्यूज टीव्ही मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत. मी हनुमान शेरे. नाशिकच्या बीडी कामगार नगर परिसरातली ही दुर्दैवी घटना आहे. 29 जून रविवारचा सुट्टीचा दिवस होता आणि चार मित्र गरड नावाच्या मित्राच्या म्हैशीच्या कोट्यावरती खेळण्यासाठी बाहेर पडले होते. त्यातील एक तरुण माझी आई माझी घरी वाट पाहत आहे, मी आईला सांगून आलेलो नाही असं सांगून घरी परतला. मात्र तीन मुलं खेळत असताना त्यांना पोहण्याचा मोह आवरला नाही. त्यांना गंगेवरती पोहण्यासाठी जायचं होतं. मात्र गरड यांनी त्यांना धौस दिली आणि लवकर घरी जा असं सांगितलं. त्यानंतर ही मुलं घरी येत असताना परिसरात एक बांधकाम चालू होतं आणि बांधकाम साईटच्या बाजूला पाण्याचा खड्डा खोदलेला होता. त्या खड्ड्यामध्ये पाणी होतं आणि या तरुणांचा पोहण्याचा मोह आवरला नाही. हे तीनही तरुण त्या खड्ड्यामध्ये पोहण्यासाठी उतरले. मात्र उतरल्यानंतर त्या खड्ड्यामध्ये गाळ असल्यामुळं तीनही मुलं रुतली आणि तीनही मुलांचा दुर्दैवी मृत्यू झाला. मृत्यूनंतर परिसरामध्ये माहिती झालेलं नव्हतं. मात्र रात्री उशिरापर्यंत मुलं घरी येत नसल्यामुळं शोधाशोध सुरू झाली. त्र्यंबक, सोमेश्वर आणि त्याचबरोबर गंगापूर धरणातल्या परिसरामध्ये घाटामध्ये या तीनही मुलांचा शोध घ्यायला सुरुवात केली. मात्र उशिरापर्यंत मुलं शोध सापडत नव्हती, शोधून मिळत नव्हती. त्यानंतर तीनही कुटुंबातील पालकांनी पोलीस स्टेशनमध्ये धाव घेतली आणि त्या ठिकाणी मुलं हरवल्याची, मुलं गायब झाल्याची तक्रार दिली आणि त्यानंतर पोलिसांनी तक्रार दाखल करून घेतली. सोमवारी सकाळी 9 वाजता पुन्हा पोलिसांनी शोधाशोध सुरू केली. त्यानंतर बांधकामाच्या बाजूला असलेल्या खड्ड्यामध्ये पोलिसांना संशय आला. त्या ठिकाणी पाहण्यास गेल्यानंतर बाजूला त्यांचे कपडे पडलेले होते आणि त्यावरूनच यामध्येच खड्ड्यामध्येच मुलं पडलेली असावीत असा संशय पोलिसांना आला आणि त्या ठिकाणी अग्निशामक दलाच्या जवानांना बोलवण्यात आलं. शोध मोहीम सुरू केली आणि त्यानंतर तीनही मुलांचा मृतदेह बाहेर काढण्यात आला. ज्यावेळेस मृतदेह बाहेर काढण्यात आला होता त्यावेळेस तीनही मुलं एकमेकांना घट्ट हात पकडून होती. तिघही एकमेकांना वाचवण्याचा प्रयत्न करत असावेत असं बोललं जात आहे. मात्र या घटनेनंतर संपूर्ण परिसरामध्ये हळहळ व्यक्त केली जात आहे. या घटनेनंतर त्या बांधकामाच्या जो ठेकेदार आहे, कॉन्ट्रॅक्टदार आहे, त्या कॉन्ट्रॅक्टदारावरती गुन्हा दाखल देखील करण्यात आलेला आहे. या घटनेनं मात्र संपूर्ण परिसरामध्ये दुःख पसरलेलं होतं, हळहळ व्यक्त केली जात होती. त्यातील साई जाधव हा मुलगा दत्तक घेतलेला मुलगा होता. धुळेमधले मूळचे रहिवासी असलेले जाधव कुटुंब कामानिमित्त नाशिकमध्ये आलेले होते. मात्र त्यांना मूल बाळ नसल्यामुळं त्यांनी त्यांच्या भावाचा जो धुळेमध्ये राहतोय त्याचा 5 वर्षाचा साई नावाचा मुलगा दत्तक घेतला होता. त्यांना एकुलता एक तेवढा मुलगा होता. मात्र या दुर्घटनेमध्ये, दुर्दैवी घटनेमध्ये या मुलाचा मृत्यू झाल्यानं संपूर्ण घरामध्ये दुःख पसरलेलं आहे, दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. या घटनेबद्दल आपल्याला काय वाटतंय आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा. असेच नवनवीन व्हिडिओ आणि ताजे अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.